लग्न होऊन तीन वर्ष झाली, मात्र पती पत्नीला वेळ देत नसल्याचा आरोप करत दोन्ही पती पत्नींमध्ये वाद सुरू झाले. इतकंच नाही तर सासू सासरे यांनी देखील तिला त्रास देण्यास सुरुवात केली. अखेर वाद विकोपाला गेला. पतीने पत्नीची गळा दाबून निर्दयीपणे हत्या केली. ही हत्या नसून आत्महत्या असल्याचं भासवलं. पोलिसांनी त्याचा प्रयत्न उधळून लावला. दीपा मोहपे या महिलेच्या हत्येप्रकरणी तिचा पती महेश मोहपे याला टिटवाळा पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. Tejwarta crime report, Kalyan.
एका इसमाने आपल्या पत्नीचा खून केलेला आहे गळा दाबून. त्यांचे घरगुती वादविवाद होते, तर त्या कारणावरून त्याने गळा दाबून तिचा खून केलेला आहे. घटना आजच घडलेली आहे. आम्ही त्याला ताब्यात घेऊन चौकशी करत आहोत. त्याचे सासू सासऱ्यांनाही ताब्यात घेऊन चौकशी करत आहोत. सध्या पोस्टमार्टम आणि इन्क्वायरी चालू आहे. त्याच्यामध्ये पुढे काय ज्या गोष्टी होतील त्याप्रमाणे तपासामध्ये होतील त्याप्रमाणे आम्ही कारवाई करणार आहोत. सध्या एफ आय आर तीनशे दोन प्रमाणे लॉन्च केलेली आहे.
तीनशे दोन आणि सासू सासऱ्यांवरती पण काही.
सासू सासरे चारशे अठ्ठ्याण्णव प्रमाणे एफ आय आरमध्ये त्यांनी हे केलेले आहे. त्या संदर्भात आम्ही ताब्यात घेऊन चौकशी करत आहोत.